नंबरचे नंबर मूग पेरा, मूग काढला की मग नंतर त्याच्यात पीक घ्या. त्याच्या म्हणजे नैसर्गिक शेती कशी होती, आपण जे काय म्हणलं इथं म्हटलं की नैसर्गिक शेती, मूग मूग टाकला की त्या मुगाच्या मुळावरती गाठी असतात आणि त्या गाठी हवेतलं नत्र स्थिरीकरण करून दुसऱ्या पिकासाठी साठवतात. तुम्ही धांचा टाका, मोसंबीमध्ये धांचा घ्या, ताक घ्या आणि त्याचं ग्रीन मॅन्युअर करा. जमिनीचा जो कणसंचय तो स्प्रेड होतो, म्हणजे अगदी रव्यासारखा होतो. आणि जे काही बॅक्टेरिया आहे जमिनीमध्ये, म्हणजे पी एस बी झाला, तुमच्या राजूबियमचे आहे, त्याला म्हणजे अपटेक होतं, त्याला कार्यान्वित म्हणजे ते आता समजा साहेबांनी मल्चिंग केलं, मल्च मी मी तर बऱ्याच दिवसाचं मल्चिंग करतोय, पण साहेबांनी मल्चिंग केलं, त्यांनी त्यांचा अनुभव सांगा. मल्चिंगचं मल्चिंगमुळे एक तर पाणी कमी लागतं, दुसरी गोष्ट पांढऱ्या मुळ्या मरत नाहीत, आणि तिसरी गोष्ट सूर्यप्रकाशापासून जो काही डायरेक्ट त्या मुळावरती आणि जमिनीवरती ओलावा ओढण्याचं प्र प्रमाण असतं ते थांबून जातं. म्हणजे आणि त्याच्यानंतर म्हणजे पाऊस पडला की ते डिकम्पोजर होतं, पाऊस पडला की ते डिकम्पोजर होतं, त्याच्या खाली गांडूळ तयार होतात, बॅक्टेरिया तयार होतात आणि अनेक आपलं ते त्यांचा कार्यक्रम. तर आता साहेबांनी सांगितलं ठीक आहे, मी साहेबाच्या शे याच्याबद्दल दुमत नाही, पण आता गायच नाही माझ्याकडं, मी शेण आणू कुठून, हे करायचं कुठं ना कुठून. आता त्याला एक पर्याय म्हणून, फाटा म्हणून मी तुम्हाला एक थोडक्यात सांगतो. मूग पेरा, मूग तोडा, मुगाचं म्हणजे सात हजार रुपये क्विंटल आहे, ते जमिनीमध्ये गाडा, ते म्हणजे खत होईल. त्याच्यानंतर तुम्ही कुठं बागेमध्ये ताक टाका, धांचा टाका, त्याला जमिनीमध्ये गाडा, त्याच्यावरती हवेतल्या नत्र स्थिरीकरणचं असतं. आणि करंज आहे, ग्लेसरेडी आहे, बांधाच्या कडांना ग्लेसरेडिया लावा, निसर्ग आधारित म्हणजे बांधा बांधाना तुम्ही झाडं लावा आणि ते पाला तुम्ही मोसंबीच्या किंवा झाडामध्ये आत आतमध्ये आणून टाका. हे एक मी आता गडचिरोलीमध्ये विद्यापीठाच्या मार्फत म्हणा हे सगळं बघितलं आणि हे मला सांगायची इच्छा नाही, पण आमची गावातली मंडळी आणि शेती खूप म्हणजे निकामी होत चालली, त्याच्यासाठी एक सांगावंसं वाटतं, पुढं थांबावं वाटत नाही. आणि अधिकारी काही जर चुकत असेल त्याच्याबद्दल मग तर आपल्याला शेती वाचली तर आपली पुढी पिढी पुढची पिढी वाचल, आपले लेकरं बाळं वाचल, नाही तर काय खायचं पुढं. आता एखादा म्हणजे टाटा बिर्ला म्हणा किंवा एखादं ते हजारो ट्रक ट्रक अमुक तमुक करतात, पण धान्यच जर पिकलं नाही तर तुम्ही खाणार काय. तर त्याच्यासाठी आपली शेती, शेतीची सुपीकता, तिला काही करावं लागत नाही. तुम्ही गा काडी कचरा टाकून त्याला धांचा, ताग, मूग वगैरे जर घेतलं तर ते ऑटोमॅटिक सायकोलॉजिकल चालतं. बांधावरतून ग्लेसरेडिया, चिंचाचे झाडं, बोरीचे झाडं असे उभा राहून द्यायचे की ते शाश्वत दोन पैसे आपल्याला देतील. आपल्याला आता शेतकऱ्याला साहेब, शेतकऱ्याला जगणं म्हणजे खूप कठीण झालं. हे बोलणं सोपं आहे. आता हे यांना मी सांगतो, मला एक दहा किलो शेण द्या बरं, काय म्हणते नाही, एवढं बी देणार नाही, कारण परिस्थिती आता ज्याचा खर्च वाढलेला आहे. तर ही परिस्थिती म्हणजे सगळेच गाई, सगळ्याकडे गाई नाही, सगळे गाई घेऊ शकत नाही, सगळं दशपर्णी अमुक तमुक ठीक आहे, ज्या उच्च इच्छुक शेतकरी असेल त्यांना करायला, पण साधा आणि सोपा हा फाटा, पिकाला मल्चिंग करणं, मूग ताक घेणं, ताक धांचा घेणं आणि ग्लेसेरिडिया वगैरे साईडनं लावून तो पाला मध्ये करणं, जिथं म्हणजे समजा तूर घेणं. आता तुम्ही कापूस घेतला, सांगा किती लोक कापूस कापसाचं मला म्हणजे याच्यापासून लावणीपासून आणि नांगरणीपासून वखरणीपासून खर्च सांगा किती उरले शिल्लक, किती राहिले आपो पाटील?
मग आता उरूस कशावर करणार? मग कर्ज घ्यावं लागेल कारले साहेबाकडून आपल्याला काहीतरी. हो, तर ही परिस्थिती होऊ नये त्याच्यासाठी म्हणजे आपल्याला जे पीक परवडेबल म्हणजे परवडणार त्या पिकाकडे वळायचं, त्याला बीज प्रक्रिया करायची. आता किती बीज प्रक्रिया करणारी मंडळी लई थोडी आहे. आता बीज प्रक्रिया किती साधी आहे पहा, म्हणजे ती बीज प्रक्रिया जर केली तर पुढं भविष्यात त्या पिकाला काही रोगराई होत नाही. आपण ते बघत नाही, त्याच्याकडे ब म्हणजे निष्काळजीपणा करतो. जनावरं तर ठेवतच नाही. आता जनावरं काही ठेवतात काही नाही ठेवत. आता जनावरं सांभाळणं बी जड झालं साहेब, बरं का. तुम्हाला मी सांगतो, एक गाय आणि दोन बैलं जर सांभाळले आणि पाच एकर शेती जर असली तर त्याला जे शेतामधलं उत्पन्न मिळतं ते त्याच्यातच घालावं लागतं, घालावं लागतं का नाही हो? ही परिस्थिती गंभीर झाली आणि खर्च वाढला, त्याच्यामुळे शेती परवडायची नाही झाली. तर त्याला पर्याय हा एकच आहे, जे मिळेल ते थोडंफार गावरान खत, ताग, धाईंचा, मूग आणि ग्लसरिड्या याच्या आधारित जर शेती केली आणि निमार्क जर मारलं तर मी म्हणतो निदान शेता म्हणजे खिशामध्ये थोडेफार तरी पैसे वाचतील. एवढंच मी बोलतो, जास्त म्हणजे काय मंडळी इलेक्शनच्या धावपळीमध्ये.